आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
मी तुमच्यासोबत घेतो. आता इथं काही महिला सुद्धा आहेत, इकडे पण पाठीमागं महिला आहेत, तुम्ही सगळेजण पुरुष आहात. ओके, तर मला एका प्र- आता प्रश्नाचं एका मला तुम्ही सगळ्यांनी मिळून उत्तर द्या, न लाजता उत्तर द्यायचे. ओके, मला सांगा, तुमच्या घरामध्ये भांडे कोण घासतं?
आम्ही.
तुम्ही घासता सर?
हम्म.
तुम्ही? बाय बाई बाया घासतात. आणखी?
बाबूराव, ए बाबूराव, ए अरे बाबूराव राहिला कुठं? बाबूराव
पीछे देखो.
क्या किधर रहा तू तू हा क्या कर रहा था?
मी अरे मी गावाला गेलो होतो, शेती केली, राब राब राबलो, घाम गाळलं आणि स्वतःची एक सायकल घेतली.
हा गावाला गेला होता, शेती केली, राब राब राबला, घाम गाळला, काय मोठं सांगतो, एक सायकल घेतली. अरे बाबा मी पाच पाच सायकली घेतल्या.
असं का?
हा मग हेच नाही,
हे तर काहीच नाही, मी एक बाईक घेतली.
एक बाईक घेतली.
हो.
अरे काय छोटी गोष्ट करतो, अरे मी पाच पाच बाईक घेतल्या.
अरे हे पण काहीच नाही, मग या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्याकडे एक कार आहे.
नाही हा हा हो, या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्याकडे पाच पाच कार आहे.
माझ्याकडे एक ट्रॅक्टर आहे,
काय छोटी गोष्ट करतो, अरे माझ्याकडे पाच पाच ट्रॅक्टर आहेत.
माझ्याकडे एक हेलिकॉप्टर आहे,
अरे काय सांगतो, माझ्याकडे पाच हेलिकॉप्टर आहेत.
माझ्याकडे एक बाप आहे.
अरे माझ्याकडे पाच.
ओ, बोल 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 ना.
अरे काय आहे माहिती का?
बघा बघा माझा मित्र पाच बापाचा.
ए कसं आहे आता, कसं आहे, आम्ही विचार करणं सोडून दिलंय. दोन हजार चौदा जेव्हापासून आलंय ना तेव्हापासून आम्हाला सगळं मिळायला लागले, अच्छे दिन आले, मग आपण कशाला विचार करायचा ना?
हा, कसले अच्छे दिन आले.
अरे म्हणजे काय, आपल्याला कामं धामं मिळाली, हा इतकं चांगलं चांगलं मिळतंय.
वा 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 वा.
अरे म्हणजे काय, अरे स्वस्तामध्ये सिलेंडर मिळतोय, अरे किती स्वस्त आहे. अरे महागाई तरी एकदम मिटूनच गेली आहे की नाही?
हा
मग तुला सांगतो, लोक एकदम गुन्ह्या गोविंदाने राहतात, एकदम मस्त आनंदात राहतात, त्यांना कसलाच काय त्रास नाही.
बाबा बाबा बाबा, अजून
अरे अजून काय सांगायचं, इतकं चांगलं देशाचं वातावरण चाललंय, प्रगतीकडे चाललंय आपला देश. अरे सरकारी शाळा बंद व्हायला लागल्या, इतकं चांगलं आहे. अरे सगळं प्रायव्हेटायझेशन होतंय, खाजगीकरण होतंय.
मग मग
अरे किती चांगलं आहे, मस्त बिझनेस वाढलाय, एकदम टॉप क्लास मध्ये राहतोय आपण, मस्त मजेत.
आणि मित्रा गरिबांचं काय?
गरिबांचं काय, अरे त्यांना कुठं काय, येतील थोडा वेळ हक्कासाठी भांडतील आणि नंतर निघून जातील.
कसं भांडतील हे चुकीचं आहे मित्रा.
कसं काय? अरे हे चुकीचं आहे म्हणजे काय? काय चुकीचं आहे? हा, अरे आपल्या इथे सवयच लागलेली आहे. मी तुला सांगतो कसं आहे, आपण स्त्री आणि पुरुष वेगवेगळं करतो, बरोबर ना?
बरोबर.
पहिलं काय होतं, पहिलं काय होतं, जातीवादी होत्या है ना, आणि सर्वात खाली स्त्रिया होत्या, होत्या की नाही?
हा हा, चूल आणि मूल.
आता पण हा तसंच असतं, गरिबांची पोरं तिकडे कोपऱ्यात आणि आपले साईडला. अरे बिझनेस माइंड रे, बिझनेस माइंड.
हो.
सगळा कसा व्यापार झालाय एकदम, कसं सुखाने आपल्याला कसं चांगला श्वास घ्यायला पाहिजे ना, त्यासाठी हे सगळं चाललंय.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे मित्रा, बरोबर आहे.
हा, मस्त आरामात, बरोबर आहे ना? मग अरे तुला सांगतो, असंच चालतं आपल्या इथे, असंच चालतं.
हा, कसं म्हणजे कसं? अजून अजून काहीतरी आहे का तुझ्याकडे सांगायला?
अरे काय सांगायचं, लोकांचा विचारच कशाला करायचा?
अगं bye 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 bye, मला ऐकायचंय की नाही?
हा ऐक, हा काय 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 सांगायचं, बोल ना मग.
मला सांगायचंय की खूपच महत्वाचं सांगायचंय. मी आहे शेतकऱ्याची मुलगी.
अरे वा वा वा, हम्म, अरे वा, अरे वा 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 वा,
माझी माई कामाला जाती, माझी माई शेतात राबती, माझा बाप दारू पितो आणि लय मार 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 मारतो मला.
कोणाला? तुला का?
मग मला शिकायला फार आवडतं.
अच्छा, हम्म
मला शाळेत माझे सर मला म्हणतात की ही पोरगी चांगली शिकती, तर तिकडून मला एम पी एस सीची गोडी लागली आणि मला जिल्हाधिकारी व्हायचंय.
हम्म हम्म, हो,
आमच्या वस्तीत वॉटर, गटर, मीटर, ग्रंथालयाचे मुद्दे सॉल्व्ह करायचे आहेत मला.
हा,
एवढं सगळं माझ्या डोक्यात आहे आणि मला जायचंय. पण माझ्या इकडं माझ्या जिल्हा परिषदच्या शाळेत तशी परिस्थिती नाही आहे ना.
हम्म हम्म
टीचर येत नाही हो. जी हार आहे मोठा मोठा शासनाचा, पण शाळा चांगली नाही.
बंद करण्याच्या मार्गावर आहेत.
हम्म
इंग्लिश इंग्लिश काही येत नाही मला, माय सेल्फ बी म्हणता येत नाही हो.
आपल्या nagpur जिल्ह्यामध्ये पाचशे पंचावन्न सरकारी शाळा बंद करण्याच्या मार्गावर आहेत.
हम्म. अरे काय असंच असे छोटे मोठे मेसेज येतात.
हा, आणि
आम्हाला कसं आहे, आम्ही विचार करणं सोडलंय की नाही, एकदम सोडून दिलं विचार करणं.
हा
मेसेज आला, हा या धर्म खतऱ्यात आहे, तो धर्म खतऱ्यात आहे, हे जात खतऱ्यात आहे, ते जात खतऱ्यात आहे. आपल्याला काय, आपल्याला फक्त भांडण करायचंय, आपल्याला फक्त भांडण करायचंय.
हा हा,
हा माणूस नाही, तो माणूस नाही, आपल्याला काय बघायचं नाही. याचा रक्त लाल, त्याचं रक्त निळ, त्याचं रक्त पिवळं. आपल्याला फक्त रंगावरून भेदभाव करायचंय, जातीवरून भेदभाव करायचंय, सगळ्या वर्णावरून भेदभाव करायचंय, आहे की नाही?
वा मित्रा वा, खूप पुढे जाशील, खूप मोठा होशील तू.
आपण संविधानात काहीतरी वेगळं सांगितलंय, काय सांगितलंय तेच लक्षात येत नाही.
हा, अरे भांडणं करताना तुम्ही कळतं का तुम्हाला? एक तर पण भांडतोय तुम्ही तुला.
अरे मित्रांनो, तुम्ही आता संविधानाचा मुद्दा मांडला, हा, काय सांगितलंय माहिती आहे का तुम्हाला?
हा हा हा, का काय काय सांगितलंय?
फार खोलात जायची गरज नाही.
नाही,
आपल्याकडे कसा प्रॉब्लेम झालेला आहे, संविधान म्हणलं की आपल्याला दिसत जाडजूड पुस्तक, आणि जाडजूड पुस्तक वाचायची ऐपतच नाही आपली.
बरोबर बरोबर. अरे काय डोक्याला कोण त्रास देणार आहे
हा, अरे पेपरला आलेल्या पुरवण्या तर वाचत नाहीत आपण, ते संविधान म्हणजे कोण वाचणार?
मग?
हा, तुम्ही वाचत नाहीत, पण जास्त वाचायची काही गरज नाही. संविधानाचं पहिलं पान वाचा तुम्ही. ते शाळेतल्या प्रत्येक पोराच्या पुस्तकात आहे, त्याला म्हणतात प्रस्ताविका.
हा अच्छा, काय
आता प्रस्ताविका काय आहे, तर भारत कसा असला पाहिजे हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
कसा असला पाहिजे? आता बिझनेस मध्ये एवढा विकसित भारत चाललाय की
ह्याला तुम्ही विकास म्हणताय का?
म्हणजे काय?
हा, गॅसची टाकी केवढ्याला झाली?
आता काय?
बाराशे.
हा
बाराशे.
आणि ते बी निवडणुका जवळ आल्यात ना, आल्या होत्या म्हणून आठशे ला केलं होतं.
हा,
हा मग चार एकशे रुपये कमी केले ना, महागाई कमी झाली की नाही मग?
आणि अरे बापरे. आणि मग त्या बायकोला ते लाडक्या बहिणीचे किती आले?
मग अरे म्हणजे काय, दीड हजार मिळाले की म्हणजे
दीड हजार आले. खताच्या गोण्या केवढ्याला झाल्या?
ते नको विचारू ना,
नाही, खताचं बघ, तेलाचं बघ, दुधावर टॅक्स लागला, पिठावर टॅक्स लागला, त्याचं कोणी बघितलं का तुम्ही?
त्याचं कशाला बघायला पाहिजे?
हा? अरे मित्रांनो, तुम्ही ते बघत नाहीत ना, तुम्ही फक्त व्हॉट्सअपवर आलेल्या गोष्टी बघा. म्हणून तुम्हाला काय वाटतंय, सब अच्छा है. आलं का लक्षात?
हम्म
सब चंगाशी नसतं.
मग
बाकीचे लोक चंगाशी असतात आणि आपल्यासारखे गरीब नंगाशी असतात.
हम्म
ते पण रोजगार नाही आम्हाला.
आणि मग हा, आपण नाही बोललो तर मग ते आपल्या अंगाशी येतं. आलं का लक्षात?
हम्म हम्म
आपण प्रश्न विचारत नाही आणि संविधान आपल्याला ते विचारण्याचा अधिकार देतो.
अरे पण आपण आता म्हणजे आपण या देशाचे मालक थोडी आहोत जे आपण जाऊन प्रश्न विचारणार आहे.
संविधानातलं पहिलं वाक्य आहे, आम्ही भारताचे लोक.
हा कोण कोण?
आम्ही म्हणजे कोण? आम्ही म्हणजे कोण? सर सांगा, आम्ही म्हणजे कोण? मी एकटा का? कोण आम्ही म्हणजे कोण? सगळे. सगळे ना? अहो सगळे नाही, आपण सगळे.
हम्म
एवढं विस्तृत आहे. आम्ही म्हणजे बाकी एवढा शब्द नाही येते हो. आम्ही म्हणजे आपण सगळे, आम्ही भारताचे लोक असं जेव्हा म्हणतो ना, तिथंच आपण भारताचे मालक आहोत हे सिद्ध होतं.
अरे हा तर विचारच केला नव्हता कधी.
आणि दर निवडणुकांना रात्री दीड दीड हजार रुपये घेऊन आपण थोडा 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 भारत विकायला सुरुवात केली. लक्षात येत आहे का तुम्हाला?
अरे हे विचार करायला एवढं डोकं कोण ओपन करते?
हा नाही, ओपन केलं पाहिजे ना. तुम्ही काय करता, मत विकता आणि आपल्याला वाटतं काय शाही लवणीचे, आपल्याला कुठे काय करायचं, एक दिवस सुट्टी असती, बायकोला घेऊन फिरू, एवढाच दिवसाचं महत्व आहे.
हम्म
आणि मग काय होतं, तुम्ही इकडे दारू पार्ट्या में बिजी राहते आणि इकडे मग एक एक कंपनी आपल्या जात्यात.
हा.
मला सांगा, तुमच्या पोराला रोजगार आहे का?
हो नाही.
तू शिकला एवढा मोठ्या, मुंबईला गेला, हम्म? हे पोराला मुंबईला बोलवलंय, लेटर आलंय, तुम्हाला नोकरी मिळणार.
हम्म हा.
आणि हे कंपनी पुढे गेल्यावर तिथं त्याला कळलं कंपनी तर गुजरातला गेली.
हम्म गाजर दिसलं, गाजर तिकडे
गाजर आता नाही नाही, मुद्दा तो नाही, आपल्याला काय पॉलिटिकल घुसायचंच नाहीये.
इथल्या पण गेल्या ना.
मुद्दा हा आहे की तुला तिथं जाब विचारता आला का?
नाही.
संविधान आपल्याला जाब विचारण्याचा अधिकार देतं आणि हे आपल्याला माहिती नाही, कारण आपण बघत नाहीत. महिलांच्या अधिकारांबद्दल आपल्याला माहिती नाही, कारण आपण त्याला एक विशिष्ट कम्युनिटीमध्ये हे करून टाकलंय. संविधान कोणाचं आहे?
हा,
ते ते ना त्यांचं आहे ते.
हा?
हा त्यांचे ते
हा,
ते लिहिलंय लिहिलंय त्यांनी त्यांचं.
ते अरे ते अरे ते त्यांच्या जातीसाठी लिहून ठेवलंय, त्या जातीसाठी रे.
हे असं आहे, हे त्यांचं आहे, त्यांचं आहे, त्यांचं आहे. कोणत्या जातीसाठी? कोणत्या पण बघा, ही मेंटॅलिटी आज पण आहे.
अरे नाव घ्यायला आवडत नाही.
म्हणून पंच्याहत्तर वर्ष झाले तरी सुद्धा संविधान अजूनही लोकांपर्यंत पोहोचलं नाही. का? तर कम्युनिटीला वाटतं अरे हे आपल्यासाठी नाहीच आहे. पण नीट आपण कधी त्याला डोळे उघडून बघितलंच नाही. आम्ही भारताचे लोक म्हणजे आपण भारतात येतच नाही का काय, असा प्रश्न पडतो लोकांना.
हम्म.
आलं का लक्षात? तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण कन्क्लुजन वर येऊ.
हो हो.
आलं का लक्षात? संविधान समजून घेणं, त्यातली मूल्य समजून घेणं.
हम्म.
मूल्य फक्त काही असं तोंड नाही, समता, बंधुता, स्वातंत्र्य, अरे मेरे को तोंड पाठे असं म्हणून जमत नसतं रे ते.
बरोबर बरोबर.
शेवटची ओळ काय सांगते की हे संविधान आपण काय करतोय, स्वतः परत अंगीकृत करतो ना, अर्पण करतोय ना.
अंगीकृत. हा.
अर्पण करणं म्हणजे काय, देवाच्या पायाला फुलं वाहण्यासारखं आहे का नाही?
नाही नाही.
हा हा, अर्पण करतोय, अंगीकृत करतोय म्हणजे मी आजपासून हे मूल्य जगायला सुरुवात करीन.
हम्म.
समता, स्वातंत्र्य, जर मला स्वातंत्र्य आहे, जर संविधान मला स्वातंत्र्य देतोय तर त्या स्वातंत्र्यासोबत मला काही अधिकार पण देते.
हम्म.
अधिकार दिले की आपल्याला कर्तव्य पण आहे. आलं लक्षात? उगा अधिकार म्हणून उड्या मारून काय फायदा नाही.
हम्म.
ती शेवटची ओळ लक्षात ठेवून जर आपण जगायला सुरुवात केली आणि हे मूल्य जर अंमलात आणले तर हळूहळू आपल्या महामानवांना, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, ह्या लोकांनी जे स्वप्न बघितलं ना ते अंमलात यायला खऱ्या अर्थानं सुरुवात त्या दिवशी होईल ज्यावेळेस प्रत्येक माणूस संविधानानं सांगितलेल्या गोष्टी पाळायला सुरुवात करेल.
नाही नाही मित्र, मला एकदम तुझी गोष्ट बरोबर कळली, एकदम पटलं.
आलं का लक्षात? कळले ना?
म्हणजे संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य दिलंय, अगदी विचार करण्यापासून अगदी डोळे उघडे ठेवून समाजामध्ये बघितलं पाहिजे की काय चाललंय, कशा पद्धतीने चांगलंय.
हम्म येस येस
म्हणजे आपण चांगल्या बुद्धीने विचार केला पाहिजे. विचाराचं स्वातंत्र्य हे खूप महत्वाचं आहे. जेव्हा आपण चांगले विचार करू तेव्हा ते अभिव्यक्त करू.
हम्म येस.
सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ। धन्यवाद।